नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतनात तब्बल अडतीस टक्क्याची होणार वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. नवीन आठवा वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्याचे वेतन हे अडतीस टक्क्याने तर पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये चौतीस टक्क्याची वाढ होईल. त्यामुळे कर्मचाऱ्याचे पगार व पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल. मूळ वेतनातील वाढ ही फिटमेंट फॅक्टर वाढीच्या प्रमाणात वाढ होणार आहे. सद्यस्थितीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटमेंट फॅक्टरनुसार वेतन श्रेणी निश्चित करण्यात आल्या आहेत. सदर फिटमेंट फॅक्टरप्रमाणे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे पंधरा हजार रुपये आहे. आठवा वेतन आयोगामध्ये दोन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनात वाढ करण्यात येणार असल्याची चर्चा होत आहे. दोन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनातील वाढ विचारात घेतली असता किमान मूळ वेतनात सहा हजार रुपयाची, जे की वेतन श्रेणीनुसार शेहेचाळीस हजार रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. तर याचा फायदा सेवानिवृत्त उपदानात तब्बल दोन पॉईंट पाच पट वाढ होईल. तर पेन्शनमध्ये नवीन वेतन आयोगानुसार तब्बल चौतीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होईल. नवीन वेतन आयोग कधीपासून लागू होईल? नवीन वेतन आयोग हा दिनांक एक जानेवारी सव्वीस पासून लागू होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.